So hey guys, welcome to my new blog. तर आजचा ब्लॉग खूप विशेष आहे आणि
हां, म्हणजे काय आहे?
कढई.
कढी.
हां, सियानं पिठापासून भांडी बनवल्या.
हं?
तर काय काय बनवले आता सिया सांगणार सांगणार ना?
हां, थांब थांब, अजून काय बनवायचं?
हाच पहिलं सांग ना काय काय बनवल्यास.
थांब की, बनवत येतो.
हे काय आहे?
ते कढई, ते चमचा, ते लाटणं, पलपट लाटणं, ते गाल, ते ते शिगडी, ते सिलेंडर, चमचा.
हम्म. हां हां, पळपूट लाटणं काय? हां, शिगडी, हां, सिलेंडर आणि ओके बाई, ह्यो बारका चमचा आणि ह्यो भाजीचा चमचा काय?
हा, कोणता
शिगडी बिगडी भारीच बनवलीस की ग.
मी ना म्हणाले मला येते.
बघा ही कढई काय?
हा,
अगं बाय बाय, भारीच की. आणि तू काय बनवलंयस?
चाकू. कसलं चाकू म्हणालाय बघा.
कढई, चमचा, हे पळपूट लाटणं, हे ग्लास. थांबा दाखवते ग्लास कसलं भारी बनवल्या ग सिया तू ग्लास मस्तच. एक
मी बघ माझ चाकू,
हे ग्लास आणि ही शिगडी. हे काय,
मी बघ चाकू,
हे बटन आहे दोन. आणि ही हे वायर आहे ना, हे सिलेंडरला जोडलेली वायर आहे.
मी चाकू.
आणि हे जे आहे का नाही ते सिलेंडर आहे. सिलेंडर बघा, सिलेंडर थांबाई मोडायचं तुझं कुठे. हा भारीच की. आणि हा एक चमचा एकदम मस्त. आज सुट्टी आहे शाळेला. तर ते काय आहे?
ते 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 थांबा आणि पाच कसलं
पातेलं कर आता, पातेलं, पातेलाची कमतरता आहे. पातेलं ग आपण ब ब हे करत नाही वय.
काय
अगं असलं पातेलं थांब दाखवतो.
चिकन कसलं पाहिजे
हा असलं असलं ते शे गॅसवर ठेवलंय ते.
ते होय.
हां कर बघ,
थांबा करतो, थांबा. मी माझा पण व्हिडिओ करू की.
थांब. तुझा व्हिडिओ तू एक सुद्धा केला नाहीस अजून. तू काय केलंयस ते?
चमचा, चमचा आहे ना, चमचा जसा का काय माहिती काय आहे?
काय तुलाच माहित काय.
चमचा बनवून दे ना.
हा ये पातेलं आणि इकडं ठेव.
मी मला चमचा बनवून दे, मी मला चमचा बनवून दे ग.
ही चपातीची बुट्टी चपाती ठेवायची.
मम्मी मला ते येत नाही ग, ते गोल.
बरं असू दे, छान आहे. छान झाले भांडी. कमेंट करून सांगा सियाची भांडी कशी झालेली आहेत.
हॅलो गॅस, आज माझी भांडी झाले.
आणि
केने करायचं
किती छान शिगडी वगैरे बघा, किती मस्त बनवलेली आहे.
ते बघा, माझं बघा
ते तुझं कायच झालं नाही अजून, काय दाखवू तवा, गोळाच आहे पिठाचा. एक सेन बघ किती छान छान भांडी केली आहे. गॅस शेगडी, सिलेंडर सगळं सगळं केलं, पळपूट लाटणं केले.
मम्मी, मला चमचा बनवाय ना.
बघ सियान किती भारी बनवली आहे चमचा.
चमचा बघ, मला चमचा बनवून दे.
हा चमचा बनव ना, जाड कर ना, कशाला उगाच हे करायला.
चमचा बनवून दे.
मग चमचा दिदीने बनवल्या, तू पातेलं बनव.
मी पातेलं
हां ताटं बनवा, पातेलं बनवा, वाट्या बनवा, हा तसलं बनवा ना.
मी मी ताट बनवतो.
गुड्डी गुड्डीने किती भांडी बनवल्या बघ. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ झाल्या. आठ भांडी बनवल्या गुड्डीनं.
मी ताट बनवतो.
हंडा बनवा पाण्याला, पाणी प्यायला हंडा, तांब्या, ग्लास ग्लास यानं बनवल्या.
मी क-
पिठाचा सगळ्या सत्यानाश करून भांडी अशा पद्धतीने आमची तयार आहेत. तर लोकांना खायला नाही नाही तर आम्हाला खेळायला पीठ कसं काय करायचं काय, मोबाईल घेऊन बसत्यात मग, म्हणून ह्यो खेळ.
मी आता मी मा मम्मा असं का म्हणा?
असं असंही कर की, असं असं होय, हे होय. काय करायचं तुला नेमकं ना?
झाड झाड नाही, बटन काय करायचं आहे? बटन काय
बटरफ्लाय. मग काम जोरातच आहे की तुझं. बटरफ्लाय आणि हे वगैरे वगैरे.
ते बघ, आता मी बटन फ्राय बनवले भांड्यासोबत.
अगं ती गो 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 ही गोगल गाय, गोगल कीड असते तसलं वाटायले
कोणचं
हे.
होय का गं?
छान छान अशा पद्धतीने आमच्या सियाची भांडी तयार आहेत. तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
मम्मी बटन फ्राय, मम्मी बटन फ्राय, मम्मी कसं बनवायचं असते बटन फ्राय?
काय बघ पिठाने येत नाही बाई मला बटरफ्लाय. भांडी तेवढी बनव, ताट वगैरे बनव.
ताट ताट कुठं आहे? ताट बनवून
नाही आहे ताट केलीच नाही. ह्याच्यावर ठेवायला, जेवायला नको बनवा. तर अशा पद्धतीने आमचा आजचा ब्लॉग इथंच समाप्त करत आहे. तर बाय बाय. इथं अजून काय तयारी नाही, इथं सगळी तयारी झालेली आहे. हे काय केलंय?
ते कढाई दे म्हणा बनवतो. असं उचलत नाही,
देवानं कढई केल्यात बघे सर.
असं उचलत ते.
कढई कमी आणि काढ का काढाही जास्त लाग वाटत आहे मला. उचल बघ ते.
थांबा जरा, तुटलं.
झालं कढईचा सत्यानाश, सत्यानाश अशा पद्धतीने झालेला आहे कढईचा. इथं किती क्यूट भांडी केली आहे बघ दीदीनं.
मी ताटं बनवतो.